अं, तुला पगाराची किती अपेक्षा आहे?
वीस हजार कमीत कमी.
सॉरी, आम्ही फ्रेशर्सला दहाच देतो, पण ठीक आहे, तुला बारा देते. जॉईन होऊ उद्यापासून.
थोडं वाढवून देतं का? मला पगारातून काहीतरी उरलं पाहिजे.
बारा हजारमध्ये तुला परवडत नाही. कुठे जातात एवढे पैसे?
मॅडम, लग्न करण्यासाठी एक घर असणं गरजेचं असतं. मी ते लोनवर घेतलं आणि आता त्याचा ई एम आय पाच हजार रुपये आहे. घरामध्ये बाजार भरावा लागतो तीन हजार रुपयेचा. सगळं व्यवस्थित चालू असतं तोपर्यंत गॅस संपतो, लाईट बिल येतं आठशे रुपये. घरात डेली भाजीपाला, दूध लागतं, हजाराच्या घरात जातं हे पण. तोपर्यंत टी व्हीचा रिचार्ज संपतो आणि तो मारला की काही दिवसाने मोबाईलचा पण रिचार्ज संपतो आणि कामावर येण्यासाठी बसचा पास पण काढावा लागतो. थोडे पैसे राहतात तोपर्यंत घरात कोणतरी आजारी पडतं. आणि तुम्ही जर मला बारा हजार रुपये पगार दिला तर माझ्याकडे दोनशेच रुपये राहतील. दोनशे रुपये वर्षभर साठवले तर अडीच हजार रुपये पण व्यवस्थित होत नाहीत. आणि त्या साठवलेल्या पैशातून वर्षाअखेरी मला घरफाळा, पाणीपट्टी भरावी लागते. स्वतःसाठी काही आवडीचं खायचं म्हटलं तरी अंगावर काटा येतो. कधी कधी आईवडिलांचं आश्चर्य वाटतं, दिवाळीत दोन दोन शर्ट कसे घेऊन देत होते. आता तुम्हीच सांगा, मी बारा हजार रुपयेमध्ये काम करू का?